Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब. माझा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जे हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या लोकांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यामध्ये आणि लांजा तालुक्यामध्ये या ठिकाणी माझा 70 गुंठ्याचा शेतजमिनीचा प्लॉट आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये भर वाडी वस्तीला लागून असलेली ही माझी शेतजमीन आहे. पूर्ण टोटली शेतजमीन ही 70 गुंठ्याची आहे. पूर्ण प्लॉट आम्ही JCBच्या साहाय्याने, पोकलँडच्या साहाय्याने या ठिकाणी पूर्ण जागा लेवलिंग केलेली आहे. पूर्ण मातीचा, लाल मातीचा, प्युअर मातीचा प्लॉट आहे. या ठिकाणी कोणतीही शेती, तुमच्या आवडीचा कोणताही शेती व्यवसाय या ठिकाणी तुम्ही करू शकता आणि त्यामधून आर्थिक नफा या ठिकाणी नक्कीच तुम्ही घेऊ शकता. अशा टाईपची ही जागा आहे. तर मंडळी, या ठिकाणी आम्ही पूर्ण जागा क्लीन आउट केलेली आहे. पूर्ण प्लॉट हा सपाट प्लॉट केलेला आहे. पूर्ण मातीचा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी दिसतो आहे. कुठेही कातळ नाही आहे, जांबा दगड नाही आहे. पूर्ण प्युअर मातीचा प्लॉट तुम्ही शोधत असाल, शेती करण्याची इच्छा असेल तुम्हाला, रिटायरमेंट लाईफनंतर तुम्हाला शेती करण्याची इच्छा असेल तर तुमच्यासाठी आजचा हा प्लॉट आहे. मंडळी, 50 नंतर आपलं लाईफ रिटायरमेंट झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी आपल्या आवडीची शेती या ठिकाणी करू शकता. नारळ, सुपारी, आंबा, चिकू, पेरू, जांभूळ, फणस लागवड असेल, अननस लागवड असेल, तसेच काळी मिरी, जायफळ, तसेच दालचिनी अशा वेगवेगळ्या स्पायसेसची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. शेतजमिनीमध्ये कुठेही असं तुम्हाला दिसणार नाही, जास्त कातळ नाही आहे, कुठे असा दगड धोंडा जास्त नाही आहे. पूर्ण प्युअर मातीची जागा आहे. शेत जमिनीच्या योग्य लायक असलेली ही जागा आहे. अप्रतिम जागा आहे आणि हा प्लॉट आमचा स्वतःचा प्लॉट आहे. लांजा तालुक्यामध्ये ही जागा आहे आणि लांजा मुख्य बाजारपेठेपासून फक्त मोजून 6 किलोमीटरच्या अंतरावर गाव वस्तीमध्ये ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेली ही जागा आहे. प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन अवेलेबल आहे. पाण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बोरवेल खोदावी लागेल. बोरवेल खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी मिळू शकतं, कारण आजूबाजूला डॅम्प आहेत आणि त्या डॅममुळं या ठिकाणी जमिनीच्या भूगर्भामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहे. तर मंडळी, नक्कीच तुम्ही या ठिकाणी बोरवेल खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी पाणी मिळू शकतं. ही समोर जी कार दिसते ह्या कारपर्यंत रोड आपला आलेला आहे. अधिकृत रस्ता आहे, रेल्वेचा रस्ता आहे.
तो कायमस्वरूपी केंद्रशासित रोड आहे आणि तो कायमस्वरूपी अधिकृत रस्ता आपल्या प्लॉटपर्यंत आहे. तर मंडळी, रोड अवेलेबल आहे, पाणी अवेलेबल या ठिकाणी होऊ शकतं. तसेच तुम्हाला या ठिकाणी ग्रामपंचायतचं पाणी, नळपाणी योजनेचं पाणी तुम्हाला पिण्यासाठी या ठिकाणी मिळणार आहे. तसेच भर गाव वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. मराठा समाजाची वस्ती आहे, आजूबाजूला कुणबी समाजाची वस्ती आहे. तर मंडळी, या ठिकाणी तुम्हाला काम करण्यासाठी जे माणसं हवेत ती तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं काम आमचं आहे. शासकीय अनुदान तुम्हाला या ठिकाणी आम्ही देणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी विहीर खोदण्यासाठी शासकीय अनुदान तुम्हाला 4 लाखाचं मिळू शकतं. तसेच काजू, आंबा आणि बांबू लागवडीसाठी तुम्हाला या ठिकाणी शासकीय अनुदान महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून या ठिकाणी तुम्हाला झाडं लावण्यासाठी अनुदान जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळवून देण्याचं काम आमचं आहे. ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आम्ही देणार आहोत. तर मंडळी, या ठिकाणी तुम्हाला आमच्याकडून पूर्ण सहाय्य, पूर्ण मदत या ठिकाणी ही जागा विकत घेतल्यानंतर तुम्हाला आम्ही देणार आहोत. तसेच मंडळी, ही जागा पूर्ण तुम्हाला मोजणी करून देणार आहोत. तसेच पूर्ण डिमार्केशन तुम्हाला या ठिकाणी करून दिलं जाईल. अशी ही टोटली 70 गुंठेची जागा आहे. वर्ग 1चा सातबारा आहे. पूर्ण क्लिअर टायटल असलेली ही जमीन आहे. पूर्ण सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत आम्ही तुमच्याबरोबर शेवटपर्यंत काम करत असतो. तर मंडळी, कोणतीही अडचण तुम्हाला या ठिकाणी येऊ शकत नाही, याची पूर्ण जबाबदारी आमची आहे. पूर्ण सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत आम्ही तुमच्यासोबत काम करत असतो आणि पूर्ण तुम्हाला या ठिकाणी मदत आम्ही या ठिकाणी देत असतो. तर मंडळी, ही जागा पूर्ण शेतीची आहे. तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे ही जागा विकत घेताना. तसेच जागा विकत घेताना जर तुमच्याकडे अजिबात शेतजमीन नसेल तर तुम्हाला आम्ही या ठिकाणी 20 दिवसामध्ये शेतकरी बनवण्याचं काम करत असतो. शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी 20 दिवसामध्ये मिळून जाईल. तर मंडळी, शेतकरी दाखल्यासाठी तुम्हाला म्हणजे काढायचा असेल, बनवायचा असेल शेतकरी दाखला, तर त्यासाठी जी मदत हवी ती तुम्हाला आम्ही या ठिकाणी देऊ शकतो. त्यासाठी तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर मंडळी, नक्कीच ज्यांना शेतकरी दाखला काढायचा आहे त्यांनी माझ्याशी संपर्क करा, व्हॉट्सअप मेसेज करा. फार्मर सर्टिफिकेट म्हणून तुम्हाला या ठिकाणी पूर्ण सहाय्य, या ठिकाणी मदत दिली जाईल. तर मंडळी, तुम्ही या प्लॉटला पोहोचताय तुमच्या कारनी, तर तुम्हाला मुंबई पुण्यातनं तुम्ही येताय तर तुम्हाला या ठिकाणी 5 ते 6 तास नक्कीच लागू शकतात. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा ह्या भागातनं तुम्ही येताय तर 2.5 ते 3 तास तुम्हाला या ठिकाणी या जागेपर्यंत पोहोचण्यासाठी लागू शकतात.
तसेच आपल्या प्लॉटपासून मुख्य बाजारपेठ जी आहे, तालुक्याची मेन बाजारपेठ आहे, लांजा तालुक्याची मोठी बाजारपेठ आहे, ती तुम्हाला या ठिकाणी 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच आपल्या प्लॉटच्या जवळपास बस थांबा आहे. तसेच आपल्या गाववस्तीमध्ये, ग्रामपंचायत हद्दीमध्ये, म्हणजे जी गाववस्ती आहे, भरवाडी वस्ती आहे, त्यामध्ये तुम्हाला तिथे किराणा मालाचं दुकान, पिठाची गिरण आणि इतर काम करण्यासाठी माणसं तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात. वैद्यकीय, शैक्षणिक सुविधा तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात. तर मंडळी, कोणतीच अडचण नाही आहे या ठिकाणी आणि जी पण तुम्हाला समस्या वाटते ती तुम्हाला या ठिकाणी सोडवून देण्याचं काम पूर्ण आमचं आहे. जर मंडळी तुम्हाला हा पूर्ण प्लॉट एकदम लेवलिंग करून पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्हाला आम्ही या ठिकाणी देऊ शकतो. तर मंडळी, अशा प्रकारची शेतजमीन विकत घ्या, या जागेचे मालक व्हा. फक्त 16 लाख रुपयामध्ये अगदी रिझनेबल किमतीमध्ये आम्ही या ठिकाणी या जागेची किंमत सांगतो आहे. 16 लाख रुपयामध्ये तुम्ही या जागेचे मालक व्हा आणि चांगली शेतजमीन या ठिकाणी घेऊन शेतजमिनीचे मालक नक्कीच तुम्ही होऊ शकता. तर मंडळी, वेळ घालवू नका, जागा चांगली आहे. इतर माहितीसाठी तुम्ही माझ्याशी नक्कीच कॉल करू शकता. तसेच माझे शेतजमिनीचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.